शिवसेना नेते चंद्रकांत खैरे व वैजयंती खैरे यांनी आज नाथसागराचे पूजन करीत विधिवत गोदामातेची साडी चोळीने ओटी भरून सबंध मराठवाड्याच्या जनतेतर्फे जलदेवतेची कृतज्ञता व्यक्त केली. दुपारी 1 वाजता थाटामाटात हा धार्मिक सोहळा पार पडला. शिवसेना नेते चंद्रकांत खैरे व वैजयंती खैरे यांनी आज नाथसागराचे पूजन करीत विधिवत गोदामातेची साडी चोळीने ओटी भरून सबंध मराठवाड्याच्या जनतेतर्फे जलदेवतेची कृतज्ञता व्यक्त केली. दुपारी 1 वाजता थाटामाटात हा धार्मिक सोहळा पार पडला. शिवसेना नेते चंद्रकांत खैरे व वैजयंती खैरे यांनी आज नाथसागराचे पूजन करीत विधिवत गोदामातेची साडी चोळीने ओटी भरून सबंध मराठवाड्याच्या जनतेतर्फे जलदेवतेची कृतज्ञता व्यक्त केली. दुपारी 1 वाजता थाटामाटात हा धार्मिक सोहळा पार पडला. शिवसेना नेते चंद्रकांत खैरे व वैजयंती खैरे यांनी आज नाथसागराचे पूजन करीत विधिवत गोदामातेची साडी चोळीने ओटी भरून सबंध मराठवाड्याच्या जनतेतर्फे जलदेवतेची कृतज्ञता व्यक्त केली. दुपारी 1 वाजता थाटामाटात हा धार्मिक सोहळा पार.